मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या जाधव संकुल ग्रुपचे संचालक आणि ज्येष्ठ माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव यांचा अमृतमहोत्सवी वाढदिवस उत्साहात साजरा. जाधव संकुल ग्रुपचे संचालक आणि माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. या अमृतमहोत्सवी वाढदिवसाच्या अभिष्टचिंतनासाठी परमपूज्य महंत रामगिरीजी महाराज आणि परमपूज्य श्री सोमेश्वरानंदजी महाराज हे प्रमुख अतिथी उपस्थित होते. श्री रामगिरीजी महाराज आणि सोमेश्वरानंदजी महाराज यांनी श्री मधुकर शेठ जाधव यांना आशीर्वाद दिले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे संपर्क प्रमुख श्री भाऊसाहेब चौधरी, उपनेते श्री विजय आप्पा करंजकर, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेविका सौ हर्षदा गायकर, सलीम मामा शेख, राजू अण्णा लवटे, अविनाश शिंदे, हरिभक्तपरायण लहू महाराज आहिरे, शीतलताई तुपे, सुदर्शन महाराज शिंदे, हरिभक्तपरायण धनंजय महाराज रहाणे, हरिभक्तपरायण राजगुरू विनेकरी, सोनवणे महाराज आदी उपस्थित होते. यावेळी परमपूज्य रामगिरीजी महाराज आणि परमपूज्य सोमेश्वरानंद महाराज यांच्या हस्ते श्री मधुकर जाधव यांचा सत्कार करण्यात आला.
त्या ठिकाणी सौ रुपाली जाते.
जाधव परिवार, थोरात परिवार, शिंदे परिवार, गायकवाड परिवार, कन्यासौ रुपाली किरण काटे आणि सर्व महिलांनी मिळून 75 दिवे प्रज्वलित करून श्री मधुकर शेठ जाधव यांचे औक्षण केले.
जेवणासाठी अजून वेळ आहे, कृपया तिकडे कार्यक्रम श्रेष्ठ आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी अत्यंत आनंदाचा असा क्षण आहे आपल्या कुटुंबातील आपल्या.
उपस्थितांचे स्वागत निलेश जाधव, गौरव जाधव आणि रोहित जाधव यांनी केले. प्रास्ताविक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि मधुशेठ जाधव यांचे लहान बंधू श्री नंदुशेठ जाधव यांनी केले.
हा वाढदिवस हा आम्ही पहिल्यांदा करत आहोत, कारण वाढदिवस हा आम्ही अनाथ आश्रम, पाड्या, खेड्या पाड्यात, पाड्यामध्ये आदिवासी पाड्या असतात, तिथं आम्ही हा वाढदिवस करत असतो. परंतु हा आमच्या कुटुंबाने ठरवलं की आपल्याला मोठ्या शेठचा वाढदिवस आपल्या भूमीमध्ये करायचा आहे आणि म्हणून आज या मोठ्या थाटात आपल्या साक्षीने हा वाढदिवस करत आहोत. खरं तर शेठची पार्श्वभूमी सांगायला गेलं तर मला वाटतं 2026चा परत दिवस येईल, एवढा वेळ आपल्याला नाहीये. आणि म्हणून मी थोडक्यात सांगतो की मोठे शेठ हे त्यांचं म्हणजे खरं तर ते वडील बंधू, म्हणजे ते वडिलांची भूमिका गाजवतात आणि बंधूंची भूमिका गाजवतात. खरं तर जाधव कुटुंबाचा हा वटवृक्ष आहे. हा वटवृक्ष खरं आता आम्ही सगळं कुटुंब, मग ते थोरात परिवार असेल, शिंदे परिवार असेल, गायकवाड परिवार असेल, शिंदे परिवार असेल, हे परिवार आमचा सगळं आमचे या वटवृक्षाला आम्ही रोज पाणी घालत असतो. अशी देवाला विनंती करतो की हा वटवृक्ष कधी वाळू नये, तो त्याला कोणाची नजर लागू नये. आणि म्हणून मी या ठिकाणी या आमच्या बंधूंना आपण सगळे वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला तर आलेलेच आहे. आणि सांगताना मला थोडं वाईट बी वाटतं, एक आठवतं मला की गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये. या उक्तीप्रमाणे आमचं कुटुंब हे लहानपणी 15 बाय 10च्या खोलीमध्ये 3 बहिणी, 2 भाऊ आणि आई असं कुटुंब एक 15 बाय 10च्या खोलीत राहत होतं.
यावेळी मधुकर जाधव यांच्या जीवनावरील तिमिरातून तेजाकडे या चरित्र ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. या चरित्र ग्रंथाच्या लेखिका आणि मधुकर शेठ जाधव यांच्या सुनबाई सौ नैना निलेश जाधव यांनी मनोगत व्यक्त केले.
या पुस्तकाबद्दल फारशी कुणाला माहिती नाही आणि म्हणूनच या पुस्तकाची लेखिका या नात्याने मी या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती सांगू इच्छिते. या पुस्तकाचं नाव आहे तिमिराकडून तेजाकडे. तिमिर, तिमिर म्हणजेच अंधार आणि तेज, तेज म्हणजेच प्रकाश. अंधाराकडून प्रकाशाकडे वाटचाल. पप्पांच्या या जीवनपटावर आधारित या पुस्तकाची निर्मिती आम्हा पती पत्नीच्या सहमतीने करण्यात आली आहे.
परमपूज्य रामगिरीजी महाराज यांनी आशीर्वादपर भाषण केले.
श्री मधुकर भगीरथ जाधव यांचा असणारा हा 75 अभिष्टचिंतन अमृत महोत्सव या निमित्ताने उपस्थित आपण सर्व मान्यवर, या ठिकाणी ज्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आपण संपन्न करीत आहोत, जे मधुकरजी जाधव त्यांच्याबद्दल आज ज्या पुस्तकेचं आणि या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे, त्यांच्या जीवनावर त्यांच्या सुनेनी आणि मुलांनी मिळून हे जे आणि त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे, निश्चित ते तरुणांना प्रेरणादायी ठरेल आणि जीवन हे मनुष्याचं प्रेरणादायी असावं. राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करीत असताना त्यांनी काही लोकांना काही सांगितलं 6,000 घरं अगदी स्वस्तामध्ये लोकांना बनवून दिले. मंदिराचे अनेक कामं त्यांनी केले. मंदिराचं काम करीत असताना जवळजवळ 90% स्वतः खर्च करून 10-5% फक्त लोकांकडून घेण्याचं कारण तेही त्यांनी आम्हाला सांगितलं की नंतर आपल्याला असं वाटू नये की हे मंदिर मी बांधलेलं आहे.
यावेळी परमपूज्य सोमेश्वरानंद महाराज यांचेही भाषण झाले.
आणि दादांचा आपण अमृत महोत्सव हा साजरा करत असताना दादाची जी जर्नी आहे, तिमिराकडून तेजाकडे या पुस्तकाचं प्रकाशन पण साधू महंतांच्या हाताने केलेलं आहे. मी दिदीचं, जाधव कुटुंबांचं, दादांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि साधू या नात्याने कोटी कोटी आशीर्वाद देतो.
कार्यक्रमाचे आयोजन श्री नंदुशेठ जाधव, सौ रुपाली किरण काटे, निलेश जाधव, गौरव जाधव, रोहित जाधव आणि जाधव कुटुंबियांतर्फे करण्यात आले. राजेश खताळे यांनी सूत्रसंचलन केले. कार्यक्रमास श्री नाना वाघ, अजय थोरात, हरीश थोरात, नरेंद्र थोरात, प्रथमेश पाटील, मदन गायकवाड, डॉक्टर दीपक देशमुख, भगवान गायकवाड, रवींद्र मगर, समाधान गायकवाड, किशोर सोनवणे, संजय कुमावत, भिकाजी सोनवणे, श्री आबा जाधव, श्री सागर जाधव, श्री राजू जाधव, श्री रोहित वाघ, श्री प्रकाश महाजन, श्री मच्छिंद्र माळी, अनिल माळी, अश्विन महाजन, संजू तांबे, सातपूरच्या शिवजन्मोत्सव समितीचे GS Sawale Nana, Kishor Nikam, Sachin Aba Gangurde, Munna Tupe, Jeevan Rayte, Deepak Nana Londhe, Pankaj Nikam, Yashwant Pawar, Deva Jadhav, Balasaheb Jadhav, Sanjay Raut, Ravindra Deore, Samadhan Deore, Ramhari Sambherao, Popatrao Jejurkar, Gaurav Bodke, Deepak Waghchaure, Dnyaneshwar Nigal, KL Mhaske sir, DL Mhaske sir, Baburao Bhor, Anand Dighole, Kisanrao Khatale व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या खरोखर किती जरी त्यांचे गुणगान गायले तरी ते कमी पडतील. हे बघा, मधुकर जाधव आणि नंदुशाही शून्यातून जग निर्माण केलं असं म्हणायला हरकत नाही. हे बघा, इथं आल्यानंतर ते कंपनीत होते आणि तिथून त्यांनी जी भरभराटीला सुरुवात केली, आज मोठा जग त्याच्या पुढे आज हे झालेलं आहे. आणि त्यांची पद्धत, बोलण्याची पद्धत, राहण्याची पद्धत, हो.
सन्माननीय श्री सौ हर्षदाताई गायकर, श्री अविनाश शिंदे यांना विनंती की यांनी व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं. भागवतभाऊ आरोटे आणि सौ हर्षदाताई गायकर यांना विनंती की त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. आपल्याला या कार्यक्रमास सुरुवात करायची आहे.
न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.